लासलगावसह 16 गाव पाणी पुरवठा योजनेतील पाणी पुरवठा वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणामुळे विस्कळीत होत असल्याने या कृत्रिम पाणी टंचाई विरोधात आज लासलगाव बंदची हाक देण्यात आली असून या बंदला दुकानदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यात आला आहे. दुकानदारांनी आपापली दुकाने बंद ठेवत या कृत्रिम पाणी टंचाईचा निषेध केला. या बंद ठेवल्यामुळे नेहमीच गजबजलेल्या बाजारपेठेत शुकशुकाट दिसत आहे.
लासलगावचा नागरिक आता मतदानावर बहिष्कार आहे. त्याचं कारण असं आहे का प्रत्येक वेळेस वेगवेगळे कारण सांगले जातात. म्हणजे पाईपलाईन फुटली, बंधाऱ्यात पाणी नाही, नंतर अजून गाळ झाला बंधाऱ्यामध्ये, लाईट नाही, लाईट कट झाली, असं रोज वेगवेगळे कारणं सांगून फक्त पाणी प्रश्न हा पुढे ढकलला जातो. व ग्रामपंचायत नेहमी सांगते का तुम्ही पाणी बिल भरा, पाणी बिल. तुम्ही जर पाणीच दिलं नाही तर पाणी बिल भरणार कुठून? आणि रोज साधारणपणे 200 रुपयाचं पाणी हे विकत घ्यावं लागतं, पैसे आणायचे कुठून? त्यामुळे आज सर्व लासलगावकरांच्या वतीने गाव बंद ठेवण्यात आलेला आहे, निषेध करण्यात आलेला आहे. जोपर्यंत कलेक्टर साहेब किंवा CO madam लासलगावला येऊन याचं परिपूर्ण उत्तर देत नाही, पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत मतदानावर बहिष्कार हा कायम असणार आहे.
17 कोटी रुपये जर शासनाने मंजूर केले ना, मग ती पाईपलाईन कुठे गेली? नवी जुनी पाईपलाईन कुठे आहे? नवी अहो फक्त पैसे काय करतात जे आमदार, खासदार, ग्रामपंचायतीचे सरपंच असतात का? गोष्टी मात्र मोठ्या मोठ्या करतात का आम्ही येऊ करू तीऊ करू. मग हे पाणीचे का प्रश्नावर आज 2-3 महिन्यापासून लासलगावला पाणी नाही आहे आणि लासलगावचे पुढारी काही झोपले का हे? हां, गोरगरिबाला 160 आणि 200 रुपयाला पाण्याची एक टँकर घ्यावा लागतो. महिन्यामध्ये जर 10 टँकर घेतले तर पैसे जातात किती? आणि हे हरामखोर म्हणतात का पाणी बिल भरा, पाणी बिल भरा. कुठून भरायचं गरीब गोरगरिबांनी ते पाणी बिल?
तिकडे बघायचं. नाव सांगा आणि का बंद ठेवला, मतदानावर बहिष्कार का टाकला, किती वर्षाची समस्या?
ही गेल्या 20 वर्षाची समस्या आहे. मतदानावर आहे ना, याच्याकरता बहिष्कार टाकला का तुम्ही 17 कोटी जे पाईपलाईनीला खर्च केले तर ते 17 कोटी झालेच नाही आहे. कमीत कमी 2 पंप आहे तिथं, तर किती केसेसनी पाणी पडलं पाहिजे? 16 गाव आहे, त्याच्यातून 4 गावसुद्धा पाणी नाही येऊ शकत. आणि त्याची आहे ना SIT चौकशी लावा, त्या पाईपलाईनीला खर्च कसा झाला? फिल्टर प्लॅन्टला 45 लाख रुपये खर्च झाला आहे, फिल्टर पाणी येत नाही, त्याची SIT चौकशी लावा. आणि आहे ना आम्ही मतदानावर जोपर्यंत आमच्या उत्तर CO madam आणि कलेक्टर साहेब देत नाही तोपर्यंत आमचा मतदानावर बहिष्कार कायम राहील. शिवाय भारती पवार असो, छगन भुजबळ असो, आमदारकी असो, खासदारकी असो, याच्यावर बहिष्कार कायमचा राहणार. आमचा पाणी प्रश्न नाही मिटला, गावकऱ्यांचा पाणी प्रश्न बहिष्कार राहणार.